सर, ज्या प्रकारे सर तुम्ही प्रतिभचंद्र ही कादंबरी लिहिली होती, ती एक गोष्ट आहे, एक संपूर्ण गोष्ट आहे, एक प्रवास आहे आणि ती स्टोरी कंटिन्युअसली कंटिन्युएशन मध्ये चालू असते.
हं. हं.
जेव्हा आपण आता सरकारी दवाखान्याबद्दल बोलत आहोत, तर यामध्ये पण सेम काइंड ऑफ स्टोरी भेटणार आहे का प्रत्येक वेगळा चॅप्टर असणार आहे, वेगळी स्टोरी असणार आहे?
ओके. अ, ही कादंबरी आहे, कथा नाही, कादंबरी आहे.
हम्म.
एक पहिल्या पानापासून, पहिल्या ओळीपासून शेवटच्या ओळीपर्यंत ही एक सलग कथा आहे.
हम्म. हम्म.
त्याच्यामुळे वेगवेगळे कथानक, वेगवेगळे म्हणजे क कथा वेगळ्या नाहीत. आता सगळ्यात मेन गोष्ट इथे होती, म्हणजे खरं तर ते आव्हान होतं माझ्यासमोर की काय आहे, प्रतिपश्चंद्राचा तुम्ही उल्लेख केला, त्याच्यामध्ये सात ते आठ पात्र आहेत, टोटल सोळा वीस पात्र आहेत, पण महत्त्वाचे सात ते आठ पात्र आहेत.
हम्म. हम्म. बरोबर.
केदारनाथमध्ये दोनच पात्र आहेत.
हम्म.
पण जेव्हा तुम्हाला एक सरकारी दवाखाना लिहायचा ना, माझा सरकारी दवाखाना मी जो मांडलाय तो काही एक प्राथमिक आरोग्य केंद्र नाही किंवा तालुक्याचंही आरोग्य केंद्र नाही, हा एक शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आहे.
हम्म. हम्म.
म्हणजे काय होतं, तुम्ही काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत भारतात कुठेही गेलात तरी फक्त चेहरे बदलतात, घटना प्रसंग जवळपास सारखेच असतात.
हम्म.
आणि मला या सगळ्यांना समोर ठेवून ही कादंबरी लिहायची होती. हे पूर्ण आपल्या देशाची सरकारी दवाखान्याची व्यवस्था आहे.
हम्म.
आणि हे लिहिते वेळेस एक एक माझा एक सरकारी दवाखाना मी तयार केला आहे माझा.
हम्म.
आणि त्या दवाखान्यामध्ये तो इतका मोठा आहे, जवळपास तो शंभर एकर परिसरामध्ये पसरलेला परिसर आहे तो.
हम्म.
त्यामध्ये I C U आहे, वॉर्ड आहेत, वेगवेगळे डिपार्टमेंट आहे, गायनेकॉलॉजीचा विभाग आहे, डिलिव्हरी भाग आहे, प्रशासकीय विभाग आहे, हॉस्टेल आहे, त्या परिस कॅम्पसमधील जंगल आहे, अगदी त्या परिसरातील भटकी कुत्री आहेत, लावारिस लोकं आहेत, तिथली कॅन्टीन आहे, मेडिकल आहे आणि प्रचंड पसरलेला तो परिसर आहे.
हम्म.
हा झाला त्या दवाखान्याचा भाग. पण कुठलाही सरकारी दवाखाना जशी स्वतःची एक व्यवस्था घेऊन चालत असतो ना, त्या दवाखान्याच्या बाहेर एक जग असतं.
हम्म.
त्यामध्ये मेडिकलवाले असतात, चहावाले असतात, टपरीवाले असतात, नाश्त्याचे दुकान असतात, जनरल स्टोअर्सचे दुकान असतात, ऑटोवाले असतात आणि या सगळ्यांची एक व्यवस्था असते. ही आतली व्यवस्था आणि मधली व्यवस्था एकमेकाला पूरक काम करत असतात.
हम्म.
तर मला हे सगळं उभा करायचं होतं. हे तीन चार पात्रामध्ये शक्य नव्हतं. तर ही कादंबरी लिहिते वेळेस सगळ्यात मोठं आव्हान होतं की हे पात्र उभा करणं.
हम्म.
आणि काय होतं की तिथलं येणारं पात्र हे परमनंट तिथं राहणार नाही.
बरोबर.
तुमच्याकडे एक पेशंट येतोय, त्याच्यावर उपचार होते, त्यासोबत काहीतरी घडतं आणि तो निघून जातो.
हम्म.
असा एक प्रवास आहे. सतत कोणी ना कोणी येत राहतं, सतत कोणीतरी जात राहतं, कोणी जन्माला येत राहतं, कोणी मरत राहतं.
हम्म.
म्हणजे हा एक सतत एक वाहती नदी आहे सरकारी दवाखाना म्हणजे. आणि इथं तुम्हाला एक पाच ते सहा लोकांना कंटिन्यू ठेवायचं आहे, म्हणजे जे डॉक्टर आहेत, काही कर्मचारी आहेत, काही प्रशासकीय लोक आहेत, आणि ह्या सात ते आठ लोकांना सेंटरला मध्यभागी ठेवून त्यांच्याभोवती घडत जाणाऱ्या घटना आहेत.
हम्म. हम्म. ओके.
त्यामुळं फक्त कथा जर लिहित राहिलो तर त्यात काही फार असं इंटरेस्टिंग वाटलं नसतं.
बरोबर.
त्यामुळं एक कहाणीचा, माझ्या कहाणीला नायक आहे, कहाणीला खलनायक आहे, कहाणीला हिरोईन आहे, आणि मग नायकाचा कोणतरी साईड हिरो कोणतरी आहे.
हिरो आहे.
असे एक आठ ते नऊ एक फिक्स पात्र आहेत आणि त्यानंतर सतत येणारी ही जी फिक्स पात्र यापेक्षा ती सतत येणारी पात्र महत्वाची आहेत. ते येत आहेत म्हणून ह्या पात्रांना महत्व आहे. ते नवीन लोक येतात जातात, या यांच्या नजरेतून त्या यांच्यासोबत त्या घटना घडतात आणि मी यांच्या नजरेतून तुम्हाला ते कहाण्या दाखवलेल्या आहेत, फक्त एका कादंबरीमध्ये सलग.
नॉर्मली सर, सामान्य नागरिक दवाखान्यात उपचार करायचा असतो त्यावेळेस तो सरकारी दवाखान्यापेक्षा खाजगी दवाखान्याला प्रेफरन्स देतो. मग तिथले सरकारी दवाखान्याला दुर्लक्ष केलं गेलं, पण याच्या पाठीमागचं खरं कारण काय आहे? तिथली आज जी व्यवस्था आहे किंवा अवस्था आहे, काय आहे नेमकं?
मग या कादंबरीच्या मी अर्पण पत्रिकेतच असं लिहिलंय की अर्पण कादंबरी कोणाला केली की इच्छा नसतानाही ज्यांना सरकारी दवाखान्याची पायरी चढावी लागते त्या व्यक्तींना हे अर्पण.
ओके.
काय होतं, लोक सरकारी दवाखान्यात जातात कधी कधी पाहिलं का कुणाला आनंदानं समाधानानं म्हणजे आनंदाने एखादा व्यक्ती सरकारी दवाखान्यात जातोय? जर कागदोपत्रांचं काम असेल कुठले तेव्हा माणूस स्वतःहून सरकारी दवाखान्यात जातो, कागदोपत्री काम असेल जे बाहेर कुठेच होत नाही म्हणून.
हम्म. हम्म.
दुसरी गोष्ट, एक समजा एखादी लेडीज तिला बाळ झालेलं आहे तर ते बाळ बघण्यासाठी लोक आनंदाने, तो एक तेवढाच एक आनंदाचा प्रसंग असतो की घरामध्ये मूल झालं पाहण्यासाठी जातात. या व्यतिरिक्त कधीच कोणी सरकारी दवाखान्यात स्वतःहून ती पायरी चढत नाही. मला काही प्रशासकीय व्यवस्था किंवा तिकडे जायचं नाही, पण आपल्याकडे एक मानसिकता आहे, सरकारी दवाखान्यात उपचार घेणारे म्हणजे गरीब लोक.
हम्म. हम्म.
म्हणजे गेल्या कितीतरी वर्षात ही गोष्ट घडत आलेली, असं नाही की अचानक घडलेलं आहे. सरकारी दवाखान्यात जाणं म्हणजे गरिबीचं लक्षण असतं. साधारण एखाद्याला म्हटलं की एखाद्याची डिलिव्हरी सरकारी दवाखान्यात झाली तरी त्याला ते हसतात किंवा कसं काय तुझ्याकडे चार पैसे नव्हते का म्हणतात का.
हम्म.
कारण कसं राहतं, तिथलं वातावरण आहे.
हम्म.
गव्हर्नमेंट हॉस्पिटलला सगळ्यात मेन गोष्ट आहे पॉप्युलेशनची गोष्ट. मोठे सरकारी दवाखाने, सा प्राथमिक आरोग्य केंद्रावर वगैरे जास्त नाही, पण जेव्हा मोठा सरकारी दवाखाना असतो जिथे हजार दीड हजार बेडचं हॉस्पिटल आहे, सिव्हिल हॉस्पिटल आहे, तिथे गर्दी प्रचंड असते.
हम्म.
लोकसंख्या आपली तेवढी आहे. एक सरकारी दवाखाना असतो आणि अख्ख्या जिल्ह्याचं पॉप्युलेशन त्याच्यावर अवलंबून असतं. गर्दी प्रचंड असते.
हम्म.
गर्दी आहे, गर्दीसोबतच तिथे एक वास असतो. साधारणपणे तुम्ही सरकारी दवाखाना टिपिकल एक वास असतोच. आमच्या तो नाकात बसलेला आहे, आम्हाला तो जाणवत पण नाही, पण नवीन माणसाला तो बसतो. आणि मग तिथे एक वास असतो, तिथल्या भिंती जुनाट असतात, त्या भिंतीवरचे पापुद्रे निघालेले असतात. प्रायव्हेट हॉस्पिटलसारखं असं चकाचक वगैरे नसतं.
हम्म.
तिथले बेडशीट बरेच वर्ष जुने असतात. पण एक गोष्ट त्यातून तुम्हाला एक पॉझिटिव्ह, हा आणखी एक गोष्ट सांगायची राहिली की सरकारी दवाखान्यात आणखी कोण जातं, ज्यांना खोकल्याचं औषध घ्यायचं असतं.
<laughs>
असं म्हणतात की सरकारी दवाखान्यातलं खोकल्याचं औषध सगळ्यात चांगलं असतं. ते एक स्वतःहून जाणारे लोक असतात तिथे तिथे जाणारे, बाकी स्व स्वेच्छेनं जात नाहीत.
ओके.
कारण हे कारणं ही अशी आहेत की तिथल्या भिंती, तिथलं वातावरण, गर्दी, तिथली जी रांग लागलेली असते आणि या सगळ्या गोष्टीमुळे एक नकारात्मक गोष्ट मनात तयार झालेली आहे.
हम्म.
तुमच्याकडे जर चार पैसे असतील तर तुम्ही शंभर टक्के प्रायव्हेटलाच जाणार. पण आत्ता मला वाटतं परिस्थिती बदलते बरं. तुम्ही नवीन ज्या इमारती बनतायत त्या चांगल्या झालेल्या आहेत. डॉक्टर शेवटी सगळे अनुभवी असतात. उपचार तुम्हाला दोन्हीकडे सारखाच मिळतो, इंजेक्शन सारखंच असतं, औषधं सारखीच असतात. लोक त्या वातावरणाला थोडे कंटाळलेले, थोडे घाबरलेले असतात. आणि गावाकडे एक, गावाकडे म्हणण्यापेक्षा सगळीकडेच ते म्हणणे आहे की म्हणजे जेव्हा एखादा पेशंट समजा एखाद्या खाजगी हॉस्पिटलमध्ये आणि डॉक्टर म्हणतात तिथले की नाही तुम्ही आता पेशंटला स मोठ्या सरकारी दवाखान्यात हलवा, त्या दवाखान्यात गेलं की पेशंट मरणार, डोक्यात ही एक गोष्ट असते, तिथला पेशंट परत येत नाही असं एक डोक्यात. आणि ते वर्षानुवर्ष government G M C medical गव्हर्नमेंटला ह्या गोष्टी चालत आलेल्या आहेत.
हं, हं.
त्याच्यामुळे एक नकारात्मक भावना असते, म्हणून लोकांची तिकडे जायची इच्छा होत नाही. पण थोडा वेळ लागेल, थोडा टाईम लागेल. सरकारी दवाखाने ही व्यवस्था थोडी अपंग असेल, थोडी अर्धवट असेल, परिपूर्ण नसेल, पण ती आवश्यक आहे.
हं. हं.
जर सरकारी दवाखाने नसतील तर गरीब लोक रस्त्यावर तडफडून मेले असतील. वेळ लागतो, उशीर लागतो, गर्दी येते, तिथला वास येतो.
हं.
जरी ह्या गोष्टी असतील तरी सरकारी दवाखाना हा अत्यंत आवश्यक आहे. तुम्ही आणि आरोग्य व्यवस्था जी आहे, जी सरकारी दवाखान्यांनीच योग्य पद्धतीने सांभाळलेली आहे, त्यात चूक असेल, थोडा बिघाड असेल, नाही असं नाही, पण ती आहे म्हणून आपली प्रत्येक व्यवस्था आहे.
हं. बरोबर.
सरकारी दवाखान्याची व्यवस्था हा आपल्या देशातील प्रत्येक व्यवस्थेचा पाया आहे. तो टिकू नये म्हणून आपल्या देशाची अख्खी व्यवस्था टिकून आहे, म्हणून सरकारी दवाखाने आवश्यक आहे.
ओके.